नमस्कार मित्र हो, आता एका अनामिकाचा लेख मी आपल्यासाठी ध्वनिमुद्रित करतोय. या लेखातून एक सार्वत्रिक अनुभव आपल्याला ऐकायला मिळणार आहे. लेखक अनामिक आहेत. या लेखाचं वाचन मी करतोय, दत्ता सरदेशमुख. अति आधुनिक चिकित्सा व्यवस्था. दोन तीन दिवस ताप होता. औषधं घेतली नसती तरी बरे झालो असतो. शरीर आपोआप काही दिवसात बरं झालं असतं. पण तुम्ही डॉक्टरकडे गेलात. डॉक्टर साहेबांनी सुरुवातीलाच भरपूर टेस्ट लिहून दिल्या. टेस्ट रिपोर्टमध्ये तापाचं काही ठोस कारण सापडलं नाही, पण कोलेस्ट्रॉल आणि ब्लड शुगर थोडं वाढलेलं आढळलं, जे सामान्य माणसामध्ये थोडंफार कमी जास्त होणं ही सामान्य गोष्ट आहे. ताप तर गेला, पण आता तुम्ही तापाचे रुग्ण राहिला नाही. डॉक्टर साहेब म्हणाले, तुमचं कोलेस्ट्रॉल जास्त आहे आणि शुगर थोडी जास्त आहे, म्हणजे तुम्ही प्री डायबेटिक आहात. आता तुम्हाला कोलेस्ट्रॉल आणि ब्लड शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी औषधं घ्यावी लागतील. याचबरोबर खाण्यापिण्यावर अनेक बंधनं घालण्यात आली. तुम्ही खाण्यावर बंधनं घातली नसतील, पण औषधं मात्र नियमित घेतली, बरोबर आहे ना? असे तीन महिने गेले. परत टेस्ट केली, कोलेस्ट्रॉल थोडं कमी झालं, पण आता ब्लड प्रेशर थोडं वाढलेलं दिसलं. ते नियंत्रणात आणण्यासाठी अजून एक औषध दिलं गेलं. आता तुमची औषधांची संख्या झाली तीन. हे ऐकून तुमचं टेन्शन वाढलं. आता काय होणार या चिंतेनं तुमची झोप उडाली. डॉक्टरांनी झोपेसाठी औषधही सुरू केलं. आता औषधं झाली चार. इतकी औषधं घेतल्यामुळं आता तुम्हाला पोटात जळजळ व्हायला लागली, ॲसिडिटी वाढली. डॉक्टर म्हणाले, जेवणाआधी एक गॅसची गोळी घ्या. आता औषधं वाढून झाली पाच. असे सहा महिने गेले. एक दिवस छातीत दुखायला लागलं म्हणून तुम्ही इमर्जन्सीमध्ये धाव घेतली. डॉक्टरांनी सगळ्या तपासण्या केल्या आणि सांगितलं, वेळेवर आलात नाहीतर मोठा प्रसंग घडला असता. मग काही खास तपासण्या सुचवण्यात आल्या. अनेक महागड्या टेस्टनंतर डॉक्टर म्हणाले, जुनी औषधं सुरूच राहतील, आता हार्टसाठी अजून दोन औषधं घ्यावी लागतील आणि तुम्हाला एक एन्डोक्रिनॉलॉजिस्ट, जे हार्मोन स्पेशालिस्ट, यांच्याकडे जावं लागेल. आता तुमची औषधं झाली सात. हार्ट स्पेशालिस्टच्या सांगण्यानुसार तुम्ही हार्मोन स्पेशालिस्टकडे गेला. त्यानंतर शुगरसाठी अजून एक औषध आणि थायरॉईड थोडं वाढलेलं असल्यामुळं अजून एक औषध दिलं. आता तुमची एकूण औषधं झाली नऊ.
आता तुम्ही मनाशी मान्य करू लागलात की तुम्ही खूप आजारी आहात. हार्टचे रुग्ण, शुगरचे रुग्ण, इन्सोमेनियाचे रुग्ण, गॅस्ट्रायटिस याचे रुग्ण, थायरॉईडचे रुग्ण, किडनीचे रुग्ण वगैरे वगैरे. तुम्हाला हे सांगितलं गेलं नाही की तुम्ही तुमची will power, आत्मबल आणि लाईफस्टाईल सुधारून आरोग्य मिळवू शकता. उलट तुम्हाला वारंवार हे सांगितलं गेलं की तुम्ही सिरियस पेशंट आहात, अशक्त आहात, असमर्थ आहात, तुटलेली व्यक्ती आहात. असेच आणखी सहा महिने गेले. औषधांच्या साईड इफेक्ट्समुळं तुम्हाला लघवीच्या काही समस्या आल्या. मग रुटीन तपासणीत कळलं की तुमच्या किडनीमध्ये काही समस्या आहे. डॉक्टरांनी पुन्हा अनेक टेस्ट केल्या. रिपोर्ट्स पाहून डॉक्टर म्हणाले, क्रिएटिन थोडं वाढलेलं आहे, पण औषधं नियमित घेतली तर काळजीची काही गरज नाही. आणि अजून दोन महिने औषधं सुरू केली. आता तुमची एकूण औषधं झाली अकरा. आता तुम्ही जेवणापेक्षा जास्त औषधं घेत आहात आणि औषधांच्या अनेक दुष्परिणामांमुळं हळूहळू मृत्यूच्या दिशेनं वाटचाल करत आहात. मित्र हो, ज्यामुळं सुरुवातीला तुम्ही डॉक्टरकडे गेला, जर डॉक्टर साहेबांनी म्हटलं असतं की काळजीचं काहीच कारण नाही, हा सामान्य ताप आहे, काही औषधांची गरज नाही, काही दिवस विश्रांती घ्या, भरपूर पाणी प्या, ताजी फळं खा, ताजी भाजी खा, सकाळी चालायला जा, एवढंच पुरेसं आहे, औषधांची काही गरज नाही, असं जर डॉक्टर म्हणाले असते तर डॉक्टर साहेब आणि औषध कंपन्यांचं पोट कसं भरलं असतं? आणि सर्वात मोठा प्रश्न, कोणत्या आधारावर डॉक्टर रुग्णांना cholesterol, high B P, diabetes, heart disease आणि किडनी डिसीज घोषित करतायत? हे स्टँडर्ड्स कोण ठरवतं? चला थोडं विस्तारानं बघूया. मित्र हो, एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये ब्लड शुगर दोनशेपेक्षा जास्त असेल तेव्हाच एखाद्याला डायबेटिक मानलं जायचं. त्यावेळी जगाच्या फक्त साडेतीन टक्के लोकसंख्येला टाईप टू डायबिटीस होता. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये इन्शुलिन बनवणाऱ्या कंपन्यांच्या दबावामुळं ही पातळी कमी करून एकशे सव्वीस करण्यात आली. त्यामुळं डायबेटिक रुग्णांची संख्या साडेतीन टक्क्यावरून आठ टक्के झाली. म्हणजे कोणतीही लक्षणं नसलेले साडेचार टक्के लोक रुग्ण बनवले गेले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये डब्ल्यू एच ओनंही हा स्टँडर्ड स्वीकारला. इन्शुलिन कंपनीजनं प्रचंड नफा कमावला आणि नवीन फॅक्टऱ्या उभारल्या.
दोन हजार तीनमध्ये ए डी ए म्हणजे अमेरिकन डायबिटीस असोसिएशननं फास्टिंग ब्लड शुगर शंभरला डायबिटीसचा स्टँडर्ड घोषित केला. त्यामुळं विनाकारण सत्तावीस टक्के लोक डायबिटिक रुग्ण बनले. आता ए डी एनुसार पोस्ट पॅरेंडियल जेवणानंतर एकशे चाळीसपेक्षा जास्त जर शुगर असेल तर ते डायबिटीसचं लक्षण मानलं जातं. त्यामुळं जगातली सुमारे पन्नास टक्के लोकसंख्या डायबिटिक घोषित केली गेली. यापैकी अनेक रुग्ण खरं तर आजारीच नाही आहेत. भारतीय औषध कंपन्या हे प्रमाण अजून खाली म्हणजे पाच पॉईंट पाच टक्के एच बी ए वन सीपर्यंत आणण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून अधिकाधिक लोक पेशंट्स बनतील आणि औषधं विकली जातील. मित्र हो, जरी अनेक स्पेशलिस्ट मानतात की H B A one C अकरा टक्क्यापर्यंत डायबिटीस मानू नये. एक अजून उदाहरण, दोन हजार बारामध्ये अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टानं एका प्रसिद्ध औषध कंपनीवर तीन बिलियन डॉलरचा फाईन लावला. आरोप होता की त्यांच्या डायबिटीसच्या औषधामुळं दोन हजार सात ते दोन हजार बाराच्या दरम्यान हार्ट अटॅकमुळं मृत्यूचा दर त्रेचाळीस टक्क्यानं वाढला होता. कंपनीला हे आधीच माहीत होतं, पण त्यांनी मुद्दामहून लपवलं, कारण त्यांना नफा हवा होता. त्याच कालावधीत त्यांनी तीनशे बिलियन डॉलर्सचा नफा कमवला आणि त्यांना फाईन किती झाला होता? तीन बिलियन डॉलर. तर हीच आहे आजची अति आधुनिक चिकित्सा व्यवस्था. मित्रांनो, आता विचार सुरू करा. अनामिक लेखकाची ही पोस्ट आपण ऐकलीत. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय या अनामिक लेखकाला मी समर्पित करतो. त्या आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. Eight three two nine seven three zero one eight six.